दहावी बारावी बोर्ड परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच नाशिक यांच्यातर्फे नाशिक येथील आंबेडकर नगर जवळील टागोर नगर येथील फुले शाहू आंबेडकर सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला प्रमुख पाहुणे औरंगाबादचे जल प्राधिकरण विभागाचे सहाय्यक संचालक बोधिसत्व कांबळे व ठाणे जिल्ह्याचे आदिवासी विभागीय उपायुक्त पोळ साहेब हे उपस्थित होते. तसेच पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते BM ग्रुपचे मोहन अंढागळे, प्राध्यापक डॉक्टर सौ वाघमारे, प्राचार्य चंद्रमोरे, ॲडव्होकेट सोनावणे, चंद्रमोरे, प्रशांत पगारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष अरुण शेजवळ, शिक्षक परिषदेचे अध्यक्ष शिवदास मस्ते यांचा सत्कार समारंभाला पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या प्रतिमांचे, मूर्तींचे पुष्पहार घालून धूप दीप प्रज्वलित करून वंदन करण्यात आले. नंतर प्रमुख पाहुण्यांचा गुलाब पुष्प शाल देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांना दहावी बारावी पास झाल्यानंतर पुढे करिअर घडवण्यासाठी प्राध्यापक विनोद राऊत सर यांनी सर्व विषयांची माहिती, तंत्रज्ञान, उद्योग, औषधे, पर्यावरण, प्रशासन, सर्व जीवनात करिअरमध्ये पुढे जाण्याच्या विषयांचे सखोल, साध्या सोप्या समजणाऱ्या भाषेत मार्गदर्शन केले. नंतर दहावी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये 60 ते 100% गुण मिळवून उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुलाब पुष्प, प्रशस्तीपत्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विद्यार्थ्यांबद्दलचे मार्गदर्शनाचे पुस्तक व मिठाई देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे बोधिसत्व कांबळे साहेब यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन करताना सांगितले की पुढे आपण IAS, IPS, scientist, doctor, वकील, इंजिनियर अशा उच्च पदावर विराजमान होण्यासाठी खूप अभ्यास व प्रयत्न करावा, अशा शुभेच्छापर मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन चंद्रकांत गायकवाड सर, प्रशांत पगारे यांनी केले. शेवटी सहाय्यक संचालक, जलप्राधिकरण विभाग औरंगाबाद बोधिसत्व कांबळे साहेब यांनी इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी कुमारी प्राजक्ता कांबळे हिने घरातील कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा दहावी बोर्डाच्या परीक्षेत 85.40% मार्क मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल कौतुकाची पाठीवर शाबासकीची थाप दिली व पुढील परीक्षेमध्ये अजून चांगले यश संपादन कर, असा सल्ला यावेळी तिला दिला.